तरी सोलापूर लोकसभेमध्ये अ, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये फाईट होईल असं म्हटलं जातंय.
हा हा
तर अ, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते या दोन उमेदवारापैकी कोणता उमेदवार विजय होईल असं वाटतंय तुम्हाला?
बघा, ह्या दोन उमे उमेदवारामध्ये प्रणिती शिंदे स्ट्रॉंग आहे.
हां,
हां,
नाही, मोहोळ तालुक्यातून कोणत्या उमेदवाराला लीड जाईल?
मग प्रणिती शिंदेला.
प्रणिती शिंदेला.
हं.
तर अ, मोहोळ तालुक्यामधून प्रणिती शिंदेला लीड जाईल असं यांचं मत आहे. परंतु मोहोळ तालुक्याची जर परिस्थिती बघितली आपण तर अ, राजन पाटील हे भाजपकडे आहेत, अजित पवार गटाचे, उमेश पाटील ही भाजपकडे आहेत, विजयराज डोंगरे भाजपकडे आहेत, अ, धनंजय महाडिक, मुन्ना महाडिक भाजपकडे आहेत.
हं.
तर तरीही काँग्रेसला जास्त लीड जाईल असं तुमचं मत आहे काय? या पाठीमागचं काय गणित?
एक दहा बारा कसं आहे, नेते आहेत ते का भाजपच्या मागे, पण का मतदार नाहीत ना मा भाजपच्या मागे, त्याच्यामुळं नेते गेले तर गेले, पण जनता जात नाही ना त्यांच्या मागं.
बरं, म्हणजे नेते गेले तर जनता गेली नाही असं म्हणायचं आहे का?
का तर दिवस चांगलं भाजपनं ते दाखवले ते ना जनतेला.
बरं, पण आता भाजपनं विकास पण खूप केला असं मत आहे त्यांचं.
कशाचा विकास केला? जी शेतकरी मरायला लागले ती
राम सात राम सातपुते यांचं मत आहे की अं, माझ्या कामाची अं, तुम्हाला जर काम बघायचं असेल तर माळशिरसमध्ये जाऊन विचारा.
आ तिकडं काय करायचं? इथं आमचं म सोलापूर जिल्हा मरायला लागला ह्याला. मा मोहोळ तालुका तर आम्ही विचार करतो, मोहोळ तालुका तर पाक गाडला गेला भाजपनं. हो, शेतकरी पाक मेले, व्यापार लाईन पाक उद्ध्वस्त झाली. हो, सगळे चिमणी तर पाडली सोडा, तिथं शेतकऱ्याचं नुकसान तिथं झाली, पण बाकीचे नुकसान शेतकरी भरमसाठ केलेले आहे. कशाला भाव आहे सांगाय तुम्ही? भाव कशालाच नाही. व्यापारी लाईन बी सगळी उद्ध्वस्त करून टाकली. आम्ही जगायचं कशामुळं?
बरं, चालतंय. आपण अं, इकडेही अं, यांचंही मत जाणून घेणार आहोत. अं, सर, आपलं नाव काय?
नामदेव कदम.
नामदेव कदम सर. अं, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, ह्या लोकसभेमध्ये कुणाचा विजय होईल सोलापूरला?
अर्थात प्रणिती शिंदेचा विजय व्हायलाच पाहिजे आणि होणारच.
बरं बरं बरं. अं, सध्या आपण जर बघितलं सोलापूर लोकसभेमध्ये तर अनेक दिग्गज नेते, अं, अनेक आमदार हे अं, भाजपच्या म्हणजे राम सातपुते यांच्या समर्थनात आहेत. अं, मोहोळचा आमदार असेल, परत अ, सोलापूर शहरातील भाजपचे दोन आमदार असतील, मंगळवेढा पंढरपूरचा आमदार असेल, असे बरेच आमदार तिकडे असताना तरी प्रणिती शिंदेला लीड जाईल असं तुमचं मत आहे?
असतात कसं असतं, सत्तेच्या पुढे शहाणपणा चालत नाही असं म्हणलं म्हणलं जातं.
बरं.
आणि कसं होतं, जर सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जर काय बोललं कदाचित त्याला त्याची त्याचं म्हणजे दुष्परिणाम भोगावे लागतात, असं काय काय पुढं तसं करतात. त्याच्यामुळे त्यांना सत्तेच्या विरोधात ते नाही बोलणार कधी. आणि जिकडे ज्या ज्या म्हणजे ज्या ज्यांची सत्ता आहे त्यांच्याच हिशोबाने ते चालणार.
आणि एकंदरीत आता भाजप शेतकऱ्यांना अनेक सुविधा देत आहे असं म्हटलं जातं की बाबा शेतकऱ्यांना क- किसान सन्मान निधी दिला जातोय.
एक मिनिट ऐका, दोन हजार आठमध्ये म्हणजे साधारणतः आज पंध पंधरा वर्ष झाले. पंधरा वर्षाच्या अगोदर दुधाच्या दुभतं जी गाई आहे, दुप दुभत्या दुधाच्या गाईची किंमत होती चाळीस ते पंचेचाळीस, लास्ट पन्नास हजार किंमत असायची. आणि त्यावेळेला सत्तर किलोचं सुगराचं पोतं होतं साडेआठशे रुपयाला.
आज परिस्थिती ती राहिलेली नाही. आज गाईची किंमत एक लाखाच्या जा एक लाखापेक्षा जास्त आहे आणि सुगराचं पोतं जे सत्तर किलोचं होतं ते क- कमीत कमी म्हणजे पुढे एकोणपन्नास पन्नास किलो झालं आले आलं आणि त्याची किंमत आज सतराशे रुपये आहे.
बरं.
म्हणजे इकडं इकडं महागाई वाढत वाढत चालली, मग दुधाची महागाई काय वाढत नाही? दुसरी गोष्ट, आज आपल्या देशामध्ये चौसष्ट कोटी लिटर चौसष्ट कोट चौसष्ट लाख कोट लिटर एवढं दूध दुधाची मागणी आहे. मग आता उत्पादित दूध दूध जे आहे ते सोळा सतरा कोटी लिटर तयार होतं. मग एवढं उर्वरित जे काय दूध बनतं ते कुठून? मग इकडे शासना शासनानं तिकडे लक्ष द्यायला नको का? मग इकडं दुधाचं दर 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 वाढवायचे असतील तर ते जे भेसळयुक्त जे दूध होतं आहे त्याच्यावर नियंत्रण करणं हे पक्षाचं काम आहे, सत्ताधारी पक्षाचं काम
आता दुधाला पाच रुपये अनुदान जाहीर केलं होतं सरकारनं, त्या संदर्भात त्याबद्दल काय मत आहे?
आहे. आता कोणाला कोणाला मिळ मिळालं हेच मला माहीत नाही.
ते अनेक अ, शेतकऱ्यांना अ, या पाच रुपये अनुदानाचा लाभ होईल आणि त्या दिशेनं वाटचाल ही सुरू होती, तर अ, तुम्हाला मिळालं नाही का अनुदान?
जर तरच्या पद्धतीत पाच रुपये अनुदान मिळेल मिळेल हे म्हणजे जर तर त्याच्या गोष्टी आहेत. आता पण कोणाला मिळालं असेल नसेल काय माहीत नाही, आणि मिळेल मिळेल असं मला पण वाटत पण नाही.
बरं बरं म्हणजे एकंदर सोलापूर लोकसभेमध्ये अ, कोणाचा विजय होईल?
शंभर टक्के प्रणिती शिंदेचा विजय होणारच.
बर. आणि राम सातपुते हे पण आमदार आहेत आणि त्यांचं मत आहे की अ, माझं काम बघा आणि मग मतदान करा.
ॲक्च्युली राम सातपुते साहेबाला मी नावं नाही ठेवणार. ॲक्च्युली ते आता स्थानिक इथं इथल्या म्हणजे आपल्या इथं स्थानिक लोक इथं नाहीत, त्याच्यामुळे त्यांचं काम किती आहे, चांगलं आहे, कमी आहे, जास्त आहे हे आता आपण नाही सांगू शकणार. परंतु ज्या भागामध्ये त्यांचं काम असेल ते त्यांना तिकडं माहीत माहीत पण असेल. पण वैयक्तिक मी त्यांच्याविषयी त्यांच्या त्यांच्यात मी डायरेक्ट ब्लेम नाही करणार. त्यांचं काम कसं आहे मलाच मा मला माहीत नाही.
भीमा कारखान्याचे माजी चेअरमन आणि खासदार धनंजय महाडिक यांनी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की मोहोळ तालुक्यामध्ये काँग्रेसचं बूथ ही लागणार नाही, तर आणि आपण तर म्हणता की काँग्रेसला आघाडी जाईल, याबद्दल काय मत आहे?
महाडिक साहेब म्हणतात त्यांचा तो कॉन्फिडन्स असेलही, परंतु मला सांगा आज शेतकऱ्याच्या भावना भावनेवरती घाव घातल्यासारखं होत आहे. एक आज ऊस एक तर म्हणजे असं पाण्याची अवस्था बिकट आहे. शेतीचं उत्पादनाचा जर बघितलं तर एकरी चाळीस पन्नास हजार रुपये एकराचा खर्च येतो. ऊस लावल्याच्या नंतर बारा ते पंधरा महिने ऊस कटिंगला लागतात आणि ऊस तुटून गेल्याच्यानंतर सात आठ महिने जरी झालं तर ऊसाचं बिल येत नाही, तो पण त्या शेतकऱ्यांना पुढच्या पे पुढच्या पिकाचं काय करायचं? मग इथं प्रत्येक वेळेला म्हणजे प्रत्येक शा हे शासनाच्या नियंत्रण नियंत्रणाच्या खाली जर चालतं आहे तर शासनाने इकडे का अंकुश ठेवत नाही शासन?
नाही, त्यांचं असं मत आहे की बाबा मोहोळ तालुक्यातील सर्वच नेते हे भाजपच्या बाजूने आहेत, त्यामुळं बूथ लागणार नाही असं त्यांचं मत आहे.
नाही, सगळे नेते त्या बाजूने आहेत, पण जनता जनता कोणाच्या मागं आहे
बरं, जनता त्यांच्या पाठीमागं नाही असं म्हणायचं आहे.
असं मी म्हणतो.
बरं.
जर जनता त्यांच्या पाठीमागे असेल तर पुढे पुढे येत्या एक दोन महिन्यामध्ये आपल्याला लक्षात येणारच आहे ते.
म्हणजे एकंदरीतच अ, राम सातपुते यांना यांचा पराभव करून प्रणिती शिंदे विजय होतील असं तुम्हाला म्हणायचं?
नक्कीच, नक्की हो.
बरं. अ, आपलं काय नाव सर?
हमीद पटेल.
आपण काय करता?
हॉटेल धंदा.
हे अ, यांचा आहे स- शेजारीचं हॉटेल आहे, हे त्यांचं हॉटेल आहे. तर हॉटेलमध्ये दररोज हॉटेलमध्ये दररोज अनेक लोक येतात, तर अ, त्या लोकांची काय चर्चा चालू असते की की बाबा चहा पीत पीत लोक चर्चा करतात?
येते ते. काय काँग्रेस म्हणते ते, काय भाजप म्हणते ती.
बरं, तुम्हाला काय वाटते लोकांची चर्चा ऐकून तुम्हाला काय वाटते की बाबा कोण निवडून येईल वाटतं?
काँग्रेस येईल असं वाटतंय. काँग्रेस.
काँग्रेस.
लय काँग्रेस म्हणते ती ना, जनता म्हणते काँग्रेस, पुढारी म्हणत नाही का.
बरं, मग अनेक आता अ, अ, अनेक ज- भाजप तर म्हणते की बाबा चारशे पार होणार आहे, राम सातपुते परत निवडून येतील आणि कामाचा माणूस आहे त्यामुळे निवडून येतील असं म्हटलं जातं.
जनता म्हणते. राम सातपुते स्थानिक कुठं आहे हो? गेटकं नाही.
गेटकेन आहे, परंतु ते म्हणतात की आम्ही स्थानिक आहे ना, आम्ही स्थानिकचे नेते आहेत की.
मग काय? नाही नाही, शिंदे शिंदे आहे ती ती स्थानिक आहे ती ना, सो प्रॉपर सोलापूर जिल्ह्याची आहे ती ना, ती स्थानिक आहे ती.
म्हणजे स्थानिक उमेदवार म्हणून प्रणिती शिंदे निवडून येतील.
प्रणिती शिंदे निवडून येते.